राज्यातील चौतीस जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर. ठाणे जिल्हा परिषद आरक्षण सर्वसाधारण स्त्री, पालघर जिल्हा परिषद आरक्षण अनुसूचित जमाती. आताच्या घडीला आपण एक मोठी बातमी पाहतोय. राज्यातील चौतीस जिल्हा परिषदांमध्ये अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ठाणे जिल्हा परिषद अध्यक्ष सर्वसाधारण महिला असं आरक्षण जाहीर झालं आहे. तर पालघरमध्ये अनुसूचित जमाती यासोबत इतर काही जिल्हा परिषद आहेत त्यांचे देखील अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले. यामध्ये रायगड सर्वसाधारण, रत्नागिरी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सिंधुदुर्ग सर्वसाधारण, नाशिक सर्वसाधारण, धुळे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, नंदुरबार अनुसूचित जमाती, जळगाव सर्वसाधारण, अहिल्यानगर अनुसूचित जमाती महिला, पुणे सर्वसाधारण, सातारा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सांगली सर्वसाधारण महिला, सोलापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, कोल्हापूर सर्वसाधारण महिला, छत्रपती संभाजीनगर सर्वसाधारण, जालना नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, बीड अनुसूचित जाती महिला, हिंगोली अनुसूचित जाती, नांदेड नागरिकांचा मागास प्रवर्ग, धाराशिव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, लातूर सर्वसाधारण महिला, अमरावती सर्वसाधारण महिला, अकोला अनुसूचित जमाती महिला, परभणी अनुसूचित जाती, वाशिम अनुसूचित जमाती महिला, बुलढाणा सर्वसाधारण, यवतमाळ सर्वसाधारण, नागपूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, वर्धा अनुसूचित जाती, भंडारा नागरिकांचा मागास प्रवर्ग, गोंदिया सर्वसाधारण महिला, चंद्रपूर अनुसूचित जाती महिला, गडचिरोली सर्वसाधारण महिला. या चौतीस राज्यातील जिल्हा परिषदांचे अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले.